सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम्. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वंदे मातरम्.
जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे वाणी, अस्मानी झळके थोर पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी अमुची, महावंदनीय प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.
व्हिडिओ मगाशी काढला ना अंमली पदार्थ त्या संदर्भात हे मोबाईल लगेच काढला ना.
आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
अरे काय बैठे हाथ के लिए करोगे तरफ बैठे हाथ विसल पर शुरू कर. डाऊन.
Run. Movement. Position. Punching. One, two, three, four. One, two, three, four. मी आज स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो घेते की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही. मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवेन.
मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करेन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रगचा प्रसार होऊ देणार नाही. व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो करते की ड्रग मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करेन. जय हिंद.